कुठल्या दिशेनं राजकारण घेतले बघा आता हे. उपस्थित सर्व karveer नगरीतील माझे युवक बांधव, खास करून या व्यासपीठावर आज असणारे शिवसेनेच्या आमच्या पक्षाचे निरीक्षक उदयजी सावंत, मान्यवर व्यासपीठ, निवडणूक 20 तारखेला आहे. एक मात्र मला आनंद आहे, इथं उपस्थित असणारी सर्व जीवाभावाची माझी मंडळी आहेत. आणि 4 दिवसापूर्वी इथं काहीतरी मेळावा झाला म्हणून मी ऐकलं, ती पुढं 300-300 रुपये मागत उभा राहिली होती. अरे आमच्या पेटीतून आम्हाला काय तू दाखवतोस? पेटीची ताकद एवढी आहे, ती ताकद दाखवायला इथं आलास तर इथनं वाहून जाशील. आणि तिकडं मारुती माने आमचे बसलेले आहेत, तिकडं काय हालचाल करून देत नाहीत. हे आमची ताई काल फार ओरडत होती. माने साहेब त्या ठिकाणी आहेत, नाना कदम आहेत, खास करून खासदार dhananjaymhadik आहेत, वैभव माने आहेत, तन्वीर बेपारी आपला तिकडं आहे. यावेळेला बावडा तर सोडायचा नाही, बावड्यामध्ये एक तर मताचं लीड घ्यायचं म्हणजे घ्यायचं. बावडा हा हिंदुत्ववादी आहे आणि तो फक्त आणि फक्त महायुतीचा यावेळेला दाखवून द्यायचा आहे. आता भोसलेवाडीत माने साहेब सभा सुरू आहे, गर्दी खचाखच त्या ठिकाणी भरलेली आहे. खरं म्हणजे मला कळेना झालंय कुठं कुठं जाऊन सभा घेऊ आणि कुणाकुणाचे पाठिंबे घेऊ. मला एवढंच वाटतंय की यामध्ये कोण नाराज व्हायला नको, कारण निवडणुका येतात, आपल्यावर प्रेम करणारे अनेक लोक आहेत. माणसाला नाराज करायचं मला आवडत नाही आणि माणसाला टाळायचं पण मला आवडत नाही, कारण मी एक स्वच्छ राजकारणी आहे, जे काय असेल ते तोंडावर बोलेन आणि शक्यतो करून काम करेनच. हा तुम्हाला सर्वांना आलेला अनुभव आहे. तुम्ही यासाठी एवढी मला या ठिकाणी मला पाठिंबा दिलेला आलेला आहे. किती खोटं बोलायचं, 100 कोटीची वर्क ऑर्डर झाली नाही. अहो पाटील, तुम्ही देखील या ठिकाणी या kolhapurचे काय होता, पालकमंत्री होता ना, पहिल्यांदा गृहमंत्री होता, पालकमंत्री होता, तर हयात kolhapur महानगरपालिकेची सत्ता तुमची होती. काय केलं हो तुम्ही kolhapurसाठी? आज कोल्हापूरकरांना तुम्ही उत्तर देणं अपेक्षा आहे, तुम्ही kolhapurसाठी केलं काय? आणि मी या ठिकाणी अभिमानानं सांगतो की 2019 निवडणूक जरी हरलो तरी दुसऱ्या दिवशी कामाला लागलो आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी 3200 कोटी रुपयाचा पूर परिस्थिती कंट्रोल आणण्यासाठी प्रोजेक्ट आणला.
277 कोटीचं कन्व्हेन्शन सेंटर आणलं. आता रंकाळा छान छान झालाय, तो बघवत नाही त्यांना. मला या ठिकाणी आमच्या मुख्यमंत्र्यांचा अभिमान वाटतो, कारण केशवराव भोसले जळीतग्रस्त झालं, एका दिवसात सन्माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी आले. सन्माननीय aamdar श्रीमती जयश्रीताई जाधव शिवसेनेच्या उपनेत्या यांचे या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. केशवराव भोसले नाट्यगृह ही आपली अस्मिता आहे. kolhapur हे कलाकारांचं माहेरघर म्हटलं जातं. अहो, आज आपलं नशीब समजूया आपण. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे नसते आणि ह्यांचे ते जुने मुख्यमंत्री असते आणि हे पालकमंत्री असते तर या ठिकाणी केशवरावला निधी आला नसता. मला या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्र्यांचा अभिमान एवढा करता वाटतो की दुसऱ्या दिवशी ते या ठिकाणी आले, दुसऱ्या दिवशी 25 कोटी रुपये जाहीर केले. नुसते जाहीर केले नाहीत तर GR निघाला, पैसे वर्ग झाले, टेंडर निघालं, वर्क ऑर्डर निघाले आणि सन्माननीय छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली. हे आमचं शासन आहे. 100 कोटीची रस्त्याची वर्क ऑर्डर झाली नाही म्हणतात. मी आज या व्यासपीठावरून सन्माननीय काँग्रेसच्या नेत्यांना आव्हान देतो, इथं या, सगळ्या लोकांसमोर मी आहे. बिंदू चौकात बोलला तर बिंदू चौकात येतो, आणि कुठल्या क्रीडांगणावर बोलला असला तर या. आणि तुम्ही या अंबाबाईला, कपिलेश्वराला स्मरून सांगायचं, जर या 100 कोटीची वर्क ऑर्डर झाली नसेल तर मी माझा राजकीय संन्यास घेतो, आणि जर झाली असेल तर तुम्ही तुमचा राजकीय संन्यास घ्या. अहो, किती खोटं बोलायचं. तुमच्या पायाखालची आता वाळू घसरलेली आहे. ते व्हिडिओ असे 100 आणून देतो, काय मला फरक पडत नाही, कारण यावेळी जनतेनं ठरवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा भगवा विधानसभेवर फडकवायचा आहे, जनतेनं ठरवलेलं आहे. सगळे चोर एक ठिकाणी. आता तर 7,000 आणि 5,000 किंमत करून घेतले स्वतःची. आम्हाला गद्दार म्हणतात. अरे काय तुमची लायकी, तुम्ही तर परमानंट गद्दार आहे, परमानंट गद्दार. अहो, या जिल्हा प्रमुख एवढा नालायक तुम्हाला सांगतो, कायम माझ्या विरोधात. नालायक जिल्हा प्रमुख, पक्षाचा जिल्हा प्रमुख पद, इकडनं पैसे घे, तिकडनं पाकिट घे, इकडनं घ्याशिवाय धंदाच काय केला नाही. साल्याचं महानगरपालिकेमध्ये पण डिपॉझिट जप्त झालं, माहित आहे की नाही तुम्हाला? लायकी नाही यांच्यावर आपल्यावर बोलायची यांची. आणि एक दोन आहे ती फालतू कोण कोण काय काय बडबडतात, बडबडून देत, योग्य वेळ आल्यावर त्यांना सांगू आपण. आणि म्हणून आपल्याला विकासावर बोलायचं आहे. त्यांना ही निवडणूक ही चुकीच्या दिशेने न्यायची आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याकडे कुठलीही सत्ता नसताना आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी निधी आणलेला आहे. पुढच्या विधानसभेनंतर मला या ठिकाणी kolhapur शहराची हद्दवाढ करायची आहे. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ kolhapur आत स्थापन करायचं आहे. आई अंबाबाईचा तीर्थक्षेत्र विकास करायचा आहे. 1500 कोटीचा डीपीआर शासनाकडे पडून आहे. आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे kolhapur ची माती आणि फुटबॉल याचं एक वेगळं नातं आहे. सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी 4-5 दिवसापूर्वी kolhapur दौऱ्यावर आले असताना त्यांनी सांगितलेलं आहे की हे kolhapur माझं आहे, हे kolhapur आमचं आहे, आम्ही kolhapur दत्तक घेतोय, kolhapur चा विकास केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सांगतो, आपण भारत फिरलो, बाहेरचे देश सोडून द्या, भारतामध्ये आणखीन आपण अनेक शहरं बघितली. मी या ठिकाणी तुम्हाला अभिमानानं सांगतो की ठाणे शहरामध्ये एकदा जाऊन या आणि कशा पद्धतीनं ते ठाणे शहर डेव्हलप केलंय सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी आणि श्रीकांत शिंदेने, ते आपण बघून या. kolhapur दत्तक त्यांनी घेतलेला आणि kolhapur चा विकास करणार असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आज IT park येत आहे. आज आपण युवक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे, तुम्ही या काँग्रेसवाल्यांना लाथा घातल्या पाहिजेत. या राज्याची स्थापना होऊन 64 वर्ष झाली. या 64 वर्षापैकी 52.5 वर्ष हे काँग्रेसचं नालायक दळभद्र्यांचं राज्य या राज्यावर आहे. काय केलं यांनी? काही केलं नाही. नुसतं गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी काय हटली नाही. युवकांसाठी काही केलं नाही. IT सेक्टरमध्ये कुठलीही डेव्हलपमेंट नाही. रंकाळा सोडा, गार्डन सोडा, kolhapur शहर सोडा. अहो काय झालं पाहिजे होतं kolhapur शहर आज? ओव्हर ब्रिज पाहिजे होते, अंडरपास पाहिजे होते, चांगल्या गार्डन पाहिजे होत्या, चांगली क्रीडांगणं पाहिजे होती.
ट्रॅफिक सिस्टीम कंट्रोलमध्ये पाहिजे होती. विविध आपले बाहेर येणारे रोड सर्व रिंग रोड चांगले झाले पाहिजे होते, पण यांनी काही केलं नाही. यांनी एवढंच केलं, त्या महापालिकेमध्ये प्लॉटवर आरक्षण काढायचं आणि आरक्षण टाकायचं, आरक्षण काढायचं आणि आरक्षण टाकायचं. ह्याच्याकडनं एक कोट घे, त्याच्याकडनं दोन कोट घे, ह्याच्याकडनं चार कोट घे. या व्यतिरिक्त त्यांनी काही केलं नाही बांधवानो. आणि म्हणून एक लक्षात घ्या, ही वेळ आहे, हीच ती वेळ आहे, या काँग्रेसला गाडण्याची हीच वेळ आहे. आपण सर्वांनी सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी राहून परत एकदा महायुतीचा भगवा या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये डोलानं फडकवण्यासाठी सर्वांनी सज्ज होऊया, एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.